नमस्कार, Bhartiya recipe या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर दिवाळीचा फराळाची सुरुवात केली आहे आणि आज मी बनवणार आहे आपल्यासाठी खास मुरमुऱ्याचा चिवडा. हे बघा, 1 किलो मुरमुरे घेतले आहे. आपल्या पुरणाच्या गाळणीने गाळून घेतले आहे. कोणत्याही गाळणीने गाळून घ्यायची, ते खाली धूळ असते कारण भट्टीत मुरमुरे बनतात त्यामुळे थोडीशी धूळ माती असू शकते. आता आपण 1 किलो मुरमुऱ्याच्या प्रमाणात मी हे घेतलं आहे खोबरं, पाव पाव प्रमाणात घेतलं आहे. पाव किलो खोबरं घेतलं आहे असं बारीक चिरून, पाव किलो मक्याचे पोहे घेतले आहे, पाव किलो शेंगदाणे आणि डाळ्या मात्र मी थोड्याशा वजनी प्रमाणात कमी घेतल्या आहे. त्याचबरोबर 1 वाटी भरून कढीपत्ता घेतला आहे. आता सुरुवातीला ज्या सुक्या वस्तू घेतल्या आहे त्या तळून घेणार आहोत. सुरुवातीला आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यानंतर आपण मीडियम फ्लेम केली आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे आहे. साधारण 3 ते 5 मिनटं मीडियम फ्लेमवरती शेंगदाणे तळण्यासाठी लागतात. शेंगदाण्याचा रंग थोडासा बदलला पाहिजे आणि तळताना शेंगदाण्याची थोडीशी साल निघाली पाहिजे आणि शेंगदाणे फुटले पाहिजे. यातले जर काही शेंगदाणे फुटले तर समजायचे आपले शेंगदाणे छान असे तळून कुरकुरीत झाले आहे. तेव्हा असे काढून घ्यायचे. मग काढताना मात्र गॅस बंद करायचा आहे आणि सगळे असे पटकन काढून घ्यायचे. त्याचबरोबर आपण हे खोबरं जे बारीक चिरून घेतलं आहे, म्हणजे पातळ, खूप पातळ पण नाही चिरायचं आणि खूप जाड पण नाही, मीडियम असे काप करून घ्यायचे. आणि एक लक्षात ठेवायचं, शेंगदाणे तळून घ्यायल्यानंतर 2 सेकंदासाठी फ्लेम फुल करायची आणि तेल कडक तापून घ्यायचं आणि मग त्यात खोबऱ्याचे काप टाकायचे. असं प्रत्येक वस्तू तळताना आपल्याला तेलाचं टेम्परेचर योग्य करून घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा पुढचा पदार्थ टाकू तेव्हा तो छान असा तळला जाईल. आणि एकदा फुल फ्लेम केल्यानंतर तेल तापल्यानंतर पुन्हा आपलं आपलं मीडियम आचेवरती तळायला सुरुवात करायची आणि असं छान असं हलवून हलवून तळून घ्यायचं. आपण सुरुवातीला यामध्ये साधारण मी 300 ml तेल टाकलं आहे आणि ते मी ह्या पूर्ण 1 किलोच्या चिवड्यासाठी वापरणार आहे. त्यातच आपण हे सगळं तळून घेणार आहे. हे बघा, असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत खोबऱ्याचे काप छान हलवून तळून घेतले आहे. ते पण आता आपण ह्या मुरमुऱ्यावरतीच टाकून घेणार. साईड बाय साईड सगळं टाकत जायचं, फक्त आपण सुरुवातीला मिक्स करणार नाही. आता हे मक्याचे पोहे, आता पुन्हा आपण फ्लेम फुल करून तेल तापून घेतलं. शक्यतो मुरमुऱ्या मक्याच्या पोह्यांना तेल थोडंसं कडकच तापलेलं पाहिजे, नाहीतर ते असे कडक होतात आणि व्यवस्थित तळले जात नाही. असे पटकन फुलले पाहिजे आणि छान असा पिवळा रंग आला पाहिजे, इतपत हे मक्याचे पोहे तळायचे. हे बघा, छान असे तळून झाले आहे. या पद्धतीने उरलेले पण आपण सगळे पोहे तळून घेणार आहोत. मी ह्या मक्याच्या पोह्यांचं पण प्रमाण पाव किलो घेतलं आहे. पोहे छान तळून झाले आहे मक्याचे. आता आपण डाळ्या तळणार आहोत, पण डाळ्या मी डायरेक्ट तेलात टाकणार नाही, कारण ह्या डाळ्या ऑलरेडी भाजलेल्या असतात भट्टीमध्ये. त्यामुळे आपल्याला फक्त थोड्याशा थोडासा रंग बदलेपर्यंतच भाजायचा आहे आणि आपण जर डायरेक्ट तेलात टाकल्या तर आपल्याला त्या इतक्या पटकन काढता येणार नाही. यासाठी मी नेहमी डाळ्या तळताना अशी एक गाळणी घेते आणि ते तेलात ठेवते आणि मग त्या डाळ्या टाकते आणि थोडंसं फक्त अगदी एखादा मिनिटभर असं हलवून छान तळून घेते. डाळ्या जर याच्यापेक्षा जास्त तळल्या तर त्याचा रंग बदलतो आणि चव पण बदलते किंवा त्या अतिच कडक होऊन जातात. त्यामुळे फक्त अगदी पिवळाचा थोडासा रंग बदलला असा गोल्डन ब्राऊन तोपर्यंतच तळायच्या. याप्रमाणे मी अशा सगळ्या डाळ्या तळून घेतल्या. डाळ्या तळून झाल्यानंतर आपण गॅस फुल केला आहे आणि आता हा आपला असा कढीपत्ता छान असा कढीपत्ता घेण्यापूर्वी तो छान असा धुवून घ्यायचा आणि मग त्याला वाळवून घ्यायचं. कारण जेव्हा बाजारातून कढीपत्ता येतो तेव्हा त्याला वेगवेगळी धूळ लागलेली असते किंवा काही आपले कढीपत्त्याचे पानं खराब पण असतात. त्यामुळे ती एक काळजी घ्यायची की कढीपत्ता स्वच्छ धुवून वाळवून घ्यायचा, डायरेक्ट तसाच टाकायचा नाही. आता कढीपत्ता किती तळायचा तर असा कुरकुरीत आवाज आला पाहिजे आणि या तेलामध्ये जे बुडबुडे येतात ते थांबले पाहिजे. बुडबुडे थांबेपर्यंत आपल्याला कढीपत्ता तळायचा आहे. ही एक छान टीप आहे की आपल्याला कढीपत्ता किती तळायचा आहे की तेलात हे बघा बुडबुडे एकदम थांबले आहे आणि एक कढीपत्त्याचं पान घेऊन बघितलं तर एकदम छान असं कुरकुरीत तळलं आहे. आता आपण हा कढीपत्ता पूर्णपणे असा काढून घेऊया. गॅस मात्र मी आता बंद केला आहे. मीडियम जरी किंवा मंद जरी गॅस ठेवला तर कढीपत्त्याची पानं अजून शकता. आता या चमच्याने मी सगळे मसाले टाकचं प्रमाण घेतलं आहे. त्यासाठी मी 1.5 चमचा घेतला जिरे पावडर, 2 चमचे धने पावडर, 1 चमचा आमचूर पावडर, 2 चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर, 2 चमचे तिखट मिरची पावडर, चिमूटभर हिंग टाकणार आहे, 2 चमचे छोट्या चमच्याने हळद टाकणार आहे आणि मी मध्ये 4 चमचे भरून पिठी साखर घेतली आहे. आता जे गरम तेल तळून झाल्यानंतरचं त्यातच आपण हे मसाले तळून घेणार आहे. मात्र आपण या स्टेजला आता गॅस बंद ठेवणार आहे. तर त्यात मी टाकलं आहे जिरे पावडर, धना पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर, थोडीशी तिखट अशी मिरची पावडर, आमचूर पावडर आणि ह्यात अर्धा चमचा हिंग, या छोट्या चमच्याने 2 चमचे हळद. हे बघा गॅस बंद आहे पण आपलं तेल कडकडीत असं तापलेलं आहे कढीपत्ता तळल्यानंतर. त्यामुळे आपल्याला इथं कुठेही गॅसची फ्लेम चालू करायची गरज नाही. त्यातच छान हे मसाले शिजले जातात किंवा भाजले जातात आणि छान तळून पण हे बघा छान तळून पण झाले आहे आणि मस्त असा सुगंध सुटला आहे. तर आपण जर गॅस चालू केला किंवा फ्लेम चालू केली तर मात्र हे जळू शकतात. म्हणून ही काळजी घ्या की आपल्याला फक्त गरम तेलात हे मसाले तळून घ्यायचे आहेत. आता आपण या मुरमुऱ्यांवर हे मसाले टाकून घेणार आहोत. हे बघा, पण टाकताना पण एक काळजी घ्यायची की ह्या सगळं आपण जे सामान टाकलं आहे त्याच्यावर टाकायचं नाही, एक बाजूलाच टाकायचं.
हे मसाले, कारण जर आपण ह्या सामानावर टाकलं तर ते त्यालाच कोट होतील आणि पूर्ण मुरमुऱ्यांना कोट होणार नाही आणि ते एखादं खाताना मध्येच एखादी गोष्ट तिखट लागू शकते किंवा मसालेदार लागू शकते. ही महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची की जेव्हा आपण मसाले टाकतो ते एकच बाजूला टाकायचे आणि आपण जेव्हा नंतर मिक्स करू तेव्हा ते एकत्र होतील. त्याचबरोबर मी 4 चमचे पिठी साखर टाकली आणि त्याच चमच्याने मी 2 चमचे मीठ टाकलं आहे. मीठ पण आपण मिठाचा वापर कमी करतो, कारण जेव्हा भट्टीमध्ये मुरमुरे बनले जातात तेव्हा ते मिठाचा वापर केलेला असतो, म्हणून आपलं हे जरी पोह्यांचं मुरमुऱ्याचं प्रमाण जास्त असलं तरी मिठाची एवढी गरज पडत नाही. सुरुवातीला असं जेव्हा आपण गरम मसाल्याचं तेल टाकलं आहे तेव्हा मात्र मी 2 झाऱ्या आणि उलथणीने छान असं मिक्स करून घेते. पण नंतर जेव्हा थंड होतो तेव्हा हे झाऱ्या आणि उलथणी ठेवून द्यायचं आणि छान असं हाताने चोळून दोन्ही हातांच्या तळव्यावर मस्त असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, छान असा आपला चिवडा दिसत आहे आणि रंगही खूप सुंदर आला आहे. या पद्धतीने तुम्ही पण चिवडा बनवून बघा. दिवाळीच्या फराळाची सुरुवातीचा पहिला माझा मेनू आहे मुरमुऱ्याचा छान असा खुसखुशीत कुरकुरीत चिवडा आणि तोही मी आता घरी मसाले कसे बनवायचे, तुम्हाला बाहेरून मसाला आणायची सुद्धा गरज नाही आहे. तुमच्याकडे बऱ्या हे घर अवेलेबल असलेल्या वस्तूंमध्ये पण आपला चिवडा मसाला तयार होतो आणि चिवड्याला पण मस्त अशी टेस्ट येते. तुम्ही पण या पद्धतीने चिवडा मसाल्याचं प्रमाण घेऊन चिवडा बनवून बघा. तुमचा चिवडा कसा बनला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही जर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असेल आणि तुम्हाला जर ही चिवड्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट नक्की करा. आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघता हे पण मला नक्की सांगा. आणि तुम्ही अजून पण माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Thank you.